नमस्कार, माझे नाव विलास संपतराव मुळे, मुक्काम पोस्ट मुळेवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. आज ह्या ठिकाणी आपण उडीद आणि तूर हे जे प्लॉट आहे त्यामध्ये आपण उभे राहू आहोत. पहिल्या सुरुवातीला दुकानामध्ये जे पारंपरिक बी मिळत, दुकानदाराच्या हिशोबाने जे देतील त्याच व्हरायटी घेऊन यायचो आणि पेरायचो, पण त्यापासून काही विशेष असा फायदा आम्हाला होत नव्हता. पण ज्या टायमाला आमदार रोहितदादा हे कर्जत जामखेड तालुक्याचे आमदार झाले, तेव्हापासून त्यांचे वडील दादा पवार साहेब यांनी खरीप हंगामामध्ये खरीप आढावा बैठक, ते रब्बी पीक आढावा बैठक ह्या सुरू केल्या आमच्या परिसरामध्ये, कर्जत जामखेड तालुक्यामध्ये. त्याच्यामुळे आम्हाला नवीन नवीन ज्या व्हरायटी आहेत खरीप पिकामधल्या असतील, मग त्यामध्ये त्यात सुरुवातीला आम्हाला BDN 711 दिली ती. त्याच्यानंतर तर त्याच्यामुळं काय झालं, आमचं 3 ते 4 क्विंटल नुसतं जात बदलली, त्याच्यामुळे उत्पादन वाढलं. त्याचबरोबर त्यांनी आम्हाला आढावा बैठकीमध्ये करायला सांगितले, त्याच्यामुळे 10% उत्पादन जवळजवळ वाढलं. आणि त्याचबरोबर या ठिकाणी पवार साहेब, रोहितदादांचे वडील, यांनी ज्या खरीप आढावा बैठका आणि रब्बी आढावा बैठका सुरू केल्या, तेव्हापासून विविध पिकामध्ये, खरीप हंगामामध्ये असेल किंवा आपल्या रब्बी हंगामामध्ये असेल, यात खूपच मोठा फायदा झाला. त्याचबरोबर नुसतं फक्त बी दिलं किंवा नवीन पद्धती सांगितलं एवढंच नाही केलं, मोबाईलवर मेसेज पडतात, पिकावर कोणता रोग पडला तर कोणते औषध मारायची. त्याच्यामुळं ह्या सर्व गोष्टींमुळं किंवा ह्या त्या त्यांनी काढ केलेल्या सहकार्यामुळं, त्याचबरोबर त्याचे अभ्यास दौरे असतात, पीक कार्यशाळा असतात, यातून विविध पिकांची माहिती मिळते, एक शेतकऱ्याला उत्साह मिळतो आणि नवीन नवीन तंत्रज्ञान शेतकऱ्यांकडून मिळतात. त्यामुळे आमच्या परिसरातील शेतकऱ्यांचं शेतीविषयी आवड वाढलेली आहे, शेतीविषयीचं आकर्षण वाढलं आहे आणि शेतीतून त्यांना 100% आर्थिक फायदा पण पूर्वीपेक्षा वाढलेला आहे.